आम्हाला मतं दिली असतील तर आम्ही हिंदुत्व सोडले, आम्ही मुसलमानांच्या बाजूने लागलोय असं जर भाजप म्हणत असेल तर माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे की narendra modi आणि भाजपाने सत्तेसाठी हिंदुत्व सोडलेलं आहे. हा माझा स्पष्ट आणि ठाम आरोप आहे. तुम्ही म्हणाले कसं? तुम्ही दोन हजार चौदा सालचा एनडीएचा फोटो बघा, दोन हजार एकोणीसचा एनडीएचा फोटो बघा, कोण कोण होते त्याच्यामध्ये हिंदुत्ववादी, आणि आज जे त्यांच्यासोबत बसले चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार, हे काय हिंदुत्ववादी आहेत? चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी जो त्यांच्या निवडणुकांमध्ये आणि त्यांच्या राज्यात जो जाहीरनामा दिलेला आहे, narendra मोदींना आम्ही आव्हान देतोय की मोदी मोदीजी तुम्ही चंद्राबाबू नायडूंचा जाहीरनामा पूर्ण करणार म्हणून त्या आंध्रात जाऊन सांगा. काय त्या जाहीरनाम्यामध्ये चंद्राबाबूंनी तिथल्या मुस्लिम समाजाला काही वचनं दिलेली नाहीयेत? नितीश कुमारनी बिहारमध्ये काही तिथल्या मुस्लिम समाजाला काही आश्वासनं दिलेली नाहीयेत? आमच्यावरती जेव्हा तुम्ही आरोप करता त्यावेळेला तुमच्याच टोप्या घातलेले फोटो कितीतरी आहेत, आहेत ना? हे बघा, हे सुद्धा मुस्लिम आहेतच ना. पण आमच्याकडे चोरीमारी नाहीये, कारण या मुस्लिम समाजाला माहिती आहे की शिवसेना वार करेल तर समोरून करेल, यांच्यासारखा पाठून वार करणारे आमच्या अवलाद नाहीये. आम्ही लढू तर समोरून लढू, पण सरकारी यंत्रणेचा वापर करून, दुरुपयोग करून, जसं आता काल संजय तुम्हीच तो अग्रलेख लिहिलाय, मध्ये आपले मिंदे बोलले होते की काही संस्थांनी, स्वयंसेवी संस्था आहेत ना, त्याच्यात विश्वंभर चौधरी आहेत, असीम सरोदे आहेत, निखिल वागळे आहेत, अनेक युट्यूबर्स आहेत, त्यांनी लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय. अनेक हेमंत देसाई आहेत, रवीश कुमार आहेत, कितीतरी अशी मोठी यादी आहे, ध्रुव राठी आहे, अनेक जण आहेत. या सगळ्यांनी आम्हाला मतदान मतदान करण्यासाठी म्हणून प्रचार केलेला आहे. मग मिंदे जे बोलले की शहरी नक्षलवाद, शहरी नक्षलवाद, हुकुमशाही तोडा मोडा फोडून टाका आणि लोकशाही वाचवा, हा प्रचार हा नक्षलवाद वाटतो तुम्हाला, हा आतंकवाद वाटतो. मग लोकशाही वाचवा हा आतंकवाद असेल तर मी आतंकवादी आहे, देश वाचवा, देशाचं संविधान हा आतंकवाद असेल तर मी आतंकवादी आहे. पण तुमचे जे बापजादे दिल्लीत बसलेले आहेत मोदी आणि शहा, ते सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करतायत. आमच्या कार्यकर्त्यांच्या घरी तुम्ही E D, income tax, C B I, police पाठवता. एक गद्दार जो अमोल तुझ्या इकडे ज्यांनी विजय ढापला तो स्वतः निर्लज्जपणाने सांगतोय की काय करू, माझ्यासमोर मार्गच नव्हता, एक तर तुरुंगात जा नाही तर आमच्याकडे या. भ्रष्ट माणूस.
दम दाट्या करून, तुरुंगाची भीती दाखवून तुम्ही पक्षामध्ये घेता, सरकार पाडता, पैशाचा लालूच दाखवता. हा तुमचा नक्षलवाद नाही तर दुसरं काय? हा तुमचा जो काय सरकारी, हा शासकीय नक्षलवाद आहे का? हा नक्षलवादच आहे. सत्तेचा दुरुपयोग करणं, विरोधी पक्ष तोडून टाकायचे, फोडून टाकायचे, चांगली सरकार चाललेली पाडून टाकायची आणि स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांना मंत्रिपद द्यायची, हा शहरी नक्षलवादापेक्षाही भयानक, हा लोकशाहीची हत्या करणारा हा नक्षलवाद आहे. नक्षलवादी तुम्ही आहात. आमच्यावरती जेव्हा तुम्ही बोटं दाखवता तेव्हा तुमचं कर्तृत्व जे आहे हे काही लोकांनी बघितलं नाही अशातला भाग नाहीये. जनतेने सगळं बघितलेलं आहे, म्हणून एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा जनतेने आम्हाला मतदान केलेलं आहे. आणि मी मिंध्यांना सांगतोय, भाजपला सांगतोय, जे भास्करराव तुम्ही आणि संजयराव तुम्ही बोललात, मी आज त्यांना पुन्हा एक आव्हान देतोय, जर तुम तुम्ही षंढ नसाल तर शिवसेना प्रमुखांचा फोटो न लावता, माझ्या शिवसेनेचं नाव न लावता, धनुष्यबाण न लावता माझ्यासमोर निवडणूक लढून दाखवा. आणि नाहीतर शंड म्हणून गावामध्ये फिरा, विजेते म्हणून फिरू नका. मला अभिमान आहे, एका गोष्टीचा मला अभिमान जरूर आहे की या वेळेला आम्ही शिवसेना प्रमुखांखेरीज दुसरा कोणाचाही फोटो वापरला नाही आणि यापुढे सुद्धा वापरणार नाही. मोदींचा अजिबात वापरणार नाही. आणि मोदीजी, मी तुम्हाला आमंत्रण देतोय, विधानसभेचा प्रचार महाराष्ट्रात आत्तापासून सुरू करा. मी आहे आणि तुम्ही आहे, फक्त या शंडांना बाजूला ठेवा. नाव चोरायचं नाही, वडील चोरायचे नाहीत, धनुष्यबाण चोरायचं नाही, धनुष्यबाण बाजूला ठेवा, नवीन निशाणी घ्या, मिंद्याच्या वडिलांचा फोटो लावा आणि या समोर. अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले? ह्यांच्याकडनं आपल्या राज्याचं काय भविष्य भविष्य होणार आहे? पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेलं आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
काही जणांनी भाजपला विरोध करण्याचं नाटक करून, ढोंग करून पाठिंबा दिला, लढण्याचं नाटक करून केलं. अरे आम्ही नाटकं करणारी माणसं नाहीत, नाटक ही सुद्धा कला आहे आणि ती कला बऱ्याच अंशी मोदींना जमते, आम्हाला जमत नाही, आम्हाला नाही जमत. पण माझी तर अशी इच्छा होती की आपल्या महाराष्ट्रातली निवडणूक ही पाच टप्प्यात नाही आणखीन दहा टप्प्यात व्हायला पाहिजे होती. रोज यांची साल्टी काढली असती मी, रोज. कारण एकदा बघा आपल्याला शिवसेना प्रमुखांनी काय सांगितलं, म्हणून मी म्हटलं ना की मी नम्र आहे, सगळ्यांशी नम्रपणाने वागतो. तुम्ही प्रेमाने वागा, आम्ही प्रेमाने वागू, पण जर पाठीत वार कराल तर आम्ही वाघ नखं काढू, आम्ही वाघ नखं काढू. आता मुनगंटीवार ज्यांचे नखं उपटले चंद्रपूरमध्ये ते लंडनमध्ये पुन्हा वाघ नखं आणायला चाललेत. अहो कशाला त्या छत्रपतींचा तुम्ही अपमान करताय, कशाला अपमान करताय? एक तर तुमची पात्रता नाही, गद्दार मानसिकतेचे तुम्ही, भगव्याशी बेईमानी करणारी अवलाद तुमची. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये माझा हा छत्रपतींचा भगवा असतो, त्याच्यावरती कोणतं सिम्बॉल नव्हता, काही नव्हतं, पण त्या भगव्यामध्ये तुम्ही भेद केला, कुठलं काय यांचं चिन्ह छापा, कुठलं काय. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आपल्या भगव्या झेंड्यावरती आपलं चिन्ह टाकायचं नाही, आपला भगवा पवित्र शिवरायाचा भगवा आहे, तो भगवाच असला पाहिजे. मशालीचा प्रचार वेगळा करा, मशालीचा प्रचार वेगळा करा. मशाली आपली धगधगती मशाल आहेच, पण छत्रपतींच्या भगव्याला कलंक त्यांनी लावण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्यांना आपल्याला गाडायचंय, म्हणून छत्रपतींच्या भगव्याला आपली मशाल किंवा दुसरं कोणतेही चिन्ह टाकू नका. आपला शिवसेनेचा भगवा हा भगवाच असला पाहिजे. एक एक आपला भगवा दिसल्यानंतर हा कोणाचा भगवा? अरे कोणाचा भगवा? हा छत्रपतींचा भगवा, शिवरायाचा भगवा, हिंदूंचा भगवा, मराठी माणसाचा भगवा, महाराष्ट्राचा भगवा, वारकऱ्यांचा भगवा आहे, साधू संतांचा भगवा आहे. त्यावेळेला कोणी असं केलं होतं? तुकाराम महाराजांचा भगवा वेगळा, ज्ञानेश्वरांचा भगवा वेगळा? नाहीच, भगवा भगवा आहे. आणि मशालीशी साधर्म्य असणार आहे. जसं ती एक ज्वाळा दिसते भगवा फडकताना, मशाल दिसते, तीच मशाल घेऊन आपण यांच्या बुडाला आता आग लावलेली आहे. तीच मशाल आहे आपली. आता नवीन त्यांनी प्रभारी नेमलेत महाराष्ट्रामध्ये, कोण? भूपेंद्र यादव. आणि काय यांचा इतिहास? म्हणजे मंत्री म्हणून नालायक ठरलेत, अपघात मंत्री.
ऐस काय कोण वैष्णव, अश्विनी वैष्णव मंत्री म्हणून नालायक ठरलेत. बरं झालं त्यांनी महाराष्ट्राचा कारभार ब-, बघायला त्यांच्याकडे दिले, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता आणखीन मोठा त्यांचा हे होणार आहे, खालसा होणार आहेत ते. भूपेंद्र यादव सुद्धा पाठीकडे पडलेत, कारभार म्हणून शून्य. जर तुम्ही देशाच्या मंत्र्यांना पक्षाचं काम देणार असाल तर देशाचं काम करणार कोण? आणि असे मंत्री तुम्ही तुमच्या पक्षाच्या कामाला जुंपले तर रेल्वेचे अपघात होणार नाही तर आणखीन काय होणार? म्हणजे सरकार कोणासाठी आहे? कोण चालवते सरकार? मग इथे जे आमचे बसले तुम्ही त्यांना काय म्हणालात? बरोबर बोललात. मग ते पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आता काय म्हणतात माहितीये? जाऊ द्या ना घरी, आता वाजवले ना बारा, आता जाऊ द्या घरी, जाऊ द्या, वाजवले की बारा तुमचे, म्हणजे बारा वाजले आता जाऊ द्या. ते म्हणतात नाही, बारा बज गया और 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 सत्यानाश करो. काय कोणाची महाराष्ट्राची काय नाळ जोडलेली नाही, काही जोडलेलं नाहीये, कुठे काय झाल्यानंतर जबाबदारी घ्यायची कोणाची ताकद नाहीये, असं हे सगळं सरकार चाललेलं आहे. त्याच्यामध्ये आणखीन आता विधान परिषदेच्या निवडणुका आल्यात. एक पदवीधर शिक्षक मुंबईच्या दोन्ही आपण लढतो, मला दोन्हीच्या दोन्ही विजय पाहिजेत. नाशिक शिक्षक लढतोय, मला नाशिक शिक्षक सुद्धा यावेळेला जिंकून पाहिजे. आता लढाई लढायची, लढाई सुरू झालेली आहे, आता थांबायचं नाही, आता शेवटचा विजय मिळेपर्यंत थांबता येणार नाही आपल्याला. पण त्याच बरोबरीने आणखीन अकरा विधान परिषदेच्या जागांची निवडणुकीची घोषणा झालेली, अकरा ज्या आमदारांच्या मतांवरती निवडून येणार. मला सुप्रीम कोर्टाला एक विनंती करायची की किती तुम्ही अंत बघणार आहात? अपात्रतेचा निर्णय जो शिवसेनेच्या बाबतीत तुम्ही खोळंबून ठेवलेला आहे, राष्ट्रवादीच्या बाबतीत ठेवलेला आहे, ते चाळीस चाळीस आमदार जर का अपात्र झाले तर ही निवडणूक होऊ शकेल का? आणि यांच्या अपात्र अपात्रतेबद्दल टांगती तलवार असताना ही निवडणूक होऊ कशी शकते? मग आता हे काय सांगतील, निवडणूक प्रक्रिया सुरू झाली, प्रक्रिया सुरू केलीच कशी, झालीच कशी? अपात्र आमदार, गद्दार आमदार हे मतदान करू कसे शकतात? न्याय न्याय मिळाला पाहिजे, बरोबर आहे, पण न्यायालय जर का विलंब लागत असेल तर मी मागे सुद्धा बोललो होतो, शिवाजी पार्कवरती बोललो होतो, अरे रुग्णामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत त्याला औषध द्या, श्वास सोडल्यानंतर ऑक्सिजन घेऊन धावत धावत आला, शेवटी न्याय मिळाला. अरे मेला तो, मेला आता तो, मग काय करायचं? त्याच्या कबरीवर व्हायचंय नुसतं तुमचा न्याय? काय करायचं काय?
ही लढाई ही केवळ कोणाची वैयक्तिक लढाई नाहीये, ही लढाई ही लोकशाहीची लढाई आहे, संविधानाची लढाई आहे. अरे एक लढाई आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये जिंकलेलो आहोत, पण सर्वोच्च न्यायालयाकडे आता आमची एक प्रार्थना आहे, अपेक्षा आहे की तुम्ही ही लोकशाही इकडे खतम करायला निघालेले आहेत, जनतेने जाग दाखवलेली आहे, तुम्ही तुमची जाग दाखवणार आहात की नाही? का प्रत्येक वेळेला तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, काय सनी देओल बसलाय? किती काळ बघायचंय? आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर म्हणून मी जे म्हटलं की सरकार पडलंच पाहिजे, कारण आपल्यावरती जे आरोप करायचे की शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही नैसर्गिक युती नाहीये, म्हणजे काय झालंय नैसर्गिक आणि अनैसर्गिक म्हणजे काय नेमकं? देवेंद्रजी तुम्ही सांगता का आम्हाला? तुम्ही जे काय आता तिकडे सगळं करून ठेवलेलं आहे त्रांगडं, जे तुम्ही मला नागपूरच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं, काय ते काट्याच्या आणीवर बसली तीन गावे, बरोबर ना? दोन ओसाड एक बसेचची ना. आता ऐका तुम्ही, तुमचं रेकॉर्ड केलेलं असेल ते स्वतःच स्वतःला लावून ऐका, तुमचं एक तरी गाव बसलंय का? बरं, पंतप्रधानांनी दत्तक गाव योजनेत तरी तुमचं गाव बसलंय का? गाव दत्तक घेऊन सुद्धा तुमची गावं बसत नाहीयेत. आणि तुमची जी आता झालेली आहे चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांची युती ही नैसर्गिक आहे की अनैसर्गिक आहे? कारण नितीश कुमार म्हणाले होते की आम्हाला, जसं मी म्हणतो की मला भाजपा मुक्त राम पाहिजे, तुम्हाला मिळाला, तसं नितीश कुमार बोलले होते की संघमुक्त भारत, तो नितीश कुमार तुम्ही त्याचं मानाचं पा-, पान ताट सगळं वाढवून तुम्ही त्याच्या बाजूला बसलाय बसलाय तुम्ही. दुसऱ्या बाजूला चंद्राबाबू नायडू, ज्या चंद्राबाबूंना मोदी म्हणाले होते युटर्न बाबू, आणि चंद्राबाबू आत-, मोदींना म्हणाले ते हे तर अतिरेकी आहेत. मग मिंदे तुम्ही सांगा, चंद्राबाबू मोदींना अतिरेकी बोलले होते, मग तुमचा नक्षल काय शहरी नक्षलवाद नेमका आहे कुठे? हे हिंदुत्ववादी आहेत का? ते मांझी बोलले होते की राम आणि कृष्ण हे काल्पनिक आहेत. दुसरं कोणी बोलला तर काय आगडोंब उसळला असता, भाजपनी प-, पूर्ण त्यांचे काय चपला मारल्या असत्या, जोडे मारले असते, व प्रतिमा जाळल्या असत्या. पण आता बसलेत ओ मांझी रे करत गाणं आहे ना, घेतलेत बरोबर सगळे. हे असे सगळे ज्यांचा विचाराचा पत्ता नाही, काही त्याला हिंदुत्वाचा आधार नाही, आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकायला शिकवायला निघालात. अहो, हिंदुत्व माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी मला भरपूर शिकवलेलं आहे आणि त्यांच्या मार्गावरती मी पुढे हिंदुत्व घेऊन जातोय, त्यांच्या मार्गावरती मी हिंदुत्व घेऊन जातोय. तुमचं बुरसटलेलं हिंदुत्व मला मान्य नाही. आमचं हिंदुत्व हे तेजस्वी आहे, सुधारणावादी आहे. गोमूत्रधारी हिंदुत्व आम्हाला मान्य नाही हे मी ठामपणाने सांगतोय. शेंडी जानव्याचा आणि देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, जे माझ्या वडिलांनी मला शिकवलेलं आहे. आम्हाला अतिरेक्यांना बडवणारा हिंदू पाहिजे.
तुम्ही आम्हाला हिंदुत्वाचे धडे द्यायला जाऊ नका, तुम्ही आम्हाला शिकवायच्या फंदात पडू नका. तुम्ही सत्तेसाठी जे हिंदुत्व सोडले ते तुम्ही मोदींना मी विचारतोय, सत्तेसाठी तुम्ही हिंदुत्व का सोडलं? पूर्ण देश ते काय कोणाचं होतं ना, देशाला माहिती पाहिजे सगळ्यांनी, सांगा तुम्ही. हा काय नेशन वॉन्ट्स टू नो, का तुम्ही हिंदुत्व सोडलं, का तुम्ही लाचार झालात? हा पूछता है भारत नाही, आता पुसताय भारत, त्यांना पुसून टाकतोय भारत, त्यांना पुसून टाकतोय. पुढच्या निवडणुकीमध्ये यांचं नामोनिशाण नाही शिल्लक ठेवायचे. जे नड्डा निघाले होते आपल्याला नड्डायला की फक्त भाजपा शिल्लक राहील, नड्डाजी नड्डा संभाल के रखो. या देशात शिवसेना संपवण्याचे प्रयत्न प्रत्येक वेळेला झाले, शिवसेना त्यांना पुरून उरलेली आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाला सांगतोय, जे मगाशी एक थोडंसं राहिलं, शिवसेना प्रमुखांनी जे मला सांगितलं की आत्मविश्वास आणि अहंकार यातला फरक फरक लक्षात ठेव. आणि म्हणून मी एक जुनी आठवण, आदित्य तेव्हा शाळेमध्ये होता आणि शेतकऱ्यांचं आंदोलन आपलं चाललं होतं, देता की जाता, दिवाकरजी आपण सगळे, विनायकजी वगैरे सगळे नेते, आपण नागपूरच्या सभेत होतो. आपण घरी मातोश्रीमध्ये ठरवलं, विनायक राऊत वगैरे सगळे आले होते. मी म्हटलं आपण पूर्व विदर्भापासून सुरू करूया, नागपूर. ठीक आहे, कुठून करायचं? म्हटलं मला काय माहीत, कारण तेव्हा मी काही सभा वगैरे घेत नव्हतो. म्हटलं नागपूरचं जे मोठं मैदान असेल ते बघा. मग नागपूरचं मोठं मैदान म्हणजे कस्तुरचंद पार्क, चालेल का? चालेल. जाहीर झालं. आदल्या रात्री आम्ही गेलो तिकडे, मी, आदित्य, रश्मी, आम्ही मैदान बघायला गेलो. तेव्हा कोणतरी म्हटलं, अहो, मैदान बघितलं तुम्ही, आधी बघितलं नव्हतं का मैदान? म्हटलं काय झालं? नाही, थोडं जरा जास्तच मोठं वाटतंय. दुसऱ्या दिवशी सकाळपासून जे तिकडे रीग लागली, आदित्य जाऊन खिडकीत बघायचा आणि मला येऊन सांगायचा, बाबा आजची तुझी सभा सॉलिड होणार आहे. मी त्याला सांगितलं, लक्षात ठेव आदित्य, ही माझी सभा नाही, तुझ्या आजोबांची सभा आहे. सभा प्रचंड झाली, म्हणजे ओसंडून वाहत होतं कस्तुरचंद पार्क, आणि त्या पार्कात कोणी सभा घ्यायची हिंमत करत नव्हतं, हे मला नंतर कळलं.
एक आपल्या शिवसेना प्रमुखांनी घेतली होती अटलजींची सभा आणि इंदिराजींनी घेतली होती असं म्हणतात. त्याच्यानंतर चौथा कोणी तोपर्यंत सभा घेणारा नव्हता. मला काय, मी घेतली सभा, ओसंडून वाहिलं. संध्याकाळी घरी आलो, शिवसेना प्रमुखांनी मला विचारलं, काय रे कशी झाली सभा? मी त्यांना सांगितलं आणि म्हटलं की आदित्य मला म्हणाला की खिडकीत बघून, कारण तो जेव्हा जेव्हा खिडकीत बघायचा तेव्हा ट्रक, रिक्षा, टेम्पो, म्हणजे जे मोदी म्हणाले ट्रक टेम्पो तसे नाहीत, लोकांनी भरभरून चाललेत, झेंडे घेऊन चाललेत, शिवसेना जिंदाबाद घोषणा देत चाललेत. तर मी बाळासाहेबांना सांगितलं की मी आदित्यला सांगितलं, आदित्य मला म्हणाला बाबा आजची तुझी सभा सॉलिड होणार आहे. तर मी त्याला सांगितलं की आदित्य ही माझी सभा नाही, तुझ्या आजोबांची सभा आहे. बाळासाहेबांनी मला थांबवलं, मला म्हणाले ही माझी सभा नाही, तुझ्या आजोबांची सभा आहे. आणि मला म्हणाले एक लक्षात ठेव उद्धव, ज्या वेळेला तुझ्या डोक्यात तू कोणीतरी आहेस अशी हवा जाईल त्या क्षणी तू संपलास. आपण जे काही आहोत ते पूर्वजांच्या पुण्याईवरती आहोत. आणि ब-, स्वतः बाळासाहेब म्हणाले अरे मी कोण आहे, माझ्यासाठी एवढी लाखो लोक काय येत आहेत, असं काय आहे माझ्यामध्ये, का माझं लोक ऐकतात, मी साधा माणूस आहे, पण फक्त आणि फक्त आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद माझ्या मागे आहेत म्हणून माझं ऐकायला लोक येतात. तसंच मी सुद्धा शून्य आहे, मी सुद्धा शून्य आहे आणि बाकी सगळे तुम्ही जे आहात तुम्ही शून्याच्या मागे उभं राहायचं का पुढे उभं राहायचं हे ठरवणारे तुम्ही लोक आहात. शून्याच्या मागे उभं राहिलं तर काय किंमत असते आणि पुढे उभं राहिलं तर काय किंमत असते. मी लढतो ते तुमच्या हिमतीवरती आणि तुमच्या भरोश्यावरती लढतो. मी लढतो ते मी माझ्या महाराष्ट्रासाठी लढतो. मी लढतो ते आपल्या मुंबईसाठी लढतो आणि मी लढतो तो देशभक्तांच्या न्याय हक्कासाठी लढतो. आणि म्हणूनच ही लढाई ठीक आहे, काही योद्धे आपले पराभूत झाले, पण लक्षात ठेवा या कठीण प्रसंगामध्ये आपण जगाला एक दाखवून दिलेलं आहे, भाजप सुद्धा अजिंक्य नाही, मोदी सुद्धा अजिंक्य नाहीत, मोदींचे पाय सुद्धा मातीचेच आहेत हे आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा ओमराजे तुझं एक वाक्य मी सांगतोय, कुठे गेलं ओमराजे? ओमराजे एक चांगलं वाक्य बोलला होता. ओमराजेंनी सभेत विचारलं होतं, खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ ही नावं घेतल्यावर आपण काय म्हणतो? किती वर्ष झाली त्यांना? अजूनही त्यांच्या कपाळावरचा गद्दारीचा ठसा पुसू शकले नाही, तर ह्या गद्दारांचा कधी पुसला जाणार?
आणि इतिहासामध्ये नोंद ही गद्दार म्हणून आपली व्हायला पाहिजे का योद्धा म्हणून व्हायला पाहिजे? मी म्हणेन हार जीत होत असते. निवडणूक हारलो तरी उद्या जिंकेन, पण जर हिंमत हारलो तर पुन्हा जिंकू शकणार नाही. मी हिंमत हारणार नाही, मी हिंमत तुम्हाला हारू देणार नाही. काही ठिकाणी निवडणूक जरूर हारलो असेल, जिवारी लागलाय माझा पराभव, पण ह्या पराभवाचा वचपा मी तिथे विजय मिळवून दाखवल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ घेतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहावं. जरा वेळ थांब, एक एक मिनिट. पोडियम पोडियम बाजूला घ्या.
Motorola Edge fifty Ultra is a truly effortless flagship that literally dominates the Indian high-end market,
और ए आई फीचर्स के बारे में तो क्या कहूं, ए आई मैजिक कैनवास आपको जेन ए आई की पावर दिखाता है.
offering outstanding results with both pictures and videos through exceptional sensors and A I-powered features.
इसका रियल वुड फिनिश जो है सच में यूनिक है.
The Smart Connect, again, very unique and highly addictive.
बारह जीबी रैम है, five one two G B storage है.
It just makes you go absolutely wow.
Motorola Edge fifty Ultra with Moto A I.
Hello, Moto.
Rashtrawadi Congress पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा. अजित दादा आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो.
आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे माननीय प्रफुल्ल पटेलजी, सुनील तटकरेजी, छगन भुजबळजी.